नमस्कार, कशा आहात आपण? आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूपच महत्त्वाच्या नवनवीन टिप्स अँड ट्रिक्स बघणार आहोत, ज्यामुळे आपल्याला कमी पैशात घर चालवता येईल आणि आपली तासाभराची कामं चुटकीसरशी होतील. नक्कीच व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत बघा. आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. इथे आपली पहिली टीप आहे, लहान मुलं घरामध्ये असतील तर अगदी दरवाजावरती, भिंतीवरती अशा प्रकारच्या पेनाच्या रेषा ओढतात किंवा कपड्यावरती देखील पेनाचे रेषा, डाग बनवतात. तर असे डाग काढण्यासाठी भरपूर मेहनत लागते, पण इथे जर तुम्ही परफ्यूम वापरलं तर हे डाग खूपच सहज निघतात, घासायची गरज पडत नाही, साबण लागत नाही. फक्त परफ्यूम अशा प्रकारे तिथे स्प्रे करायचा आणि त्यानंतर एखाद्या कपड्याने पुसून घ्यायचं. बघू शकता डाग अगदी परफ्यूम टाकल्यानंतरच निघायला सुरुवात झाली होती आणि कपड्याने पुसलं की पूर्ण डाग नाहीसे झाले. अगदी तुम्ही कपड्यावरतीही पडलेले असे डाग पेनाचे सहज अशा प्रकारे काढू शकता. परमनंट मार्करचा डाग देखील निघतो, भिंतीवरती असो, दरवाजावरती किंवा इतर कोणत्याही ठिकाणी. कारण की आपल्या घरामध्ये जर परफ्यूम एक्सपायर असेल तर तो देखील आपण फेकून न देता अशा प्रकारे वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकतो. बघू शकता डाग कसा झालेला होता आणि परफ्यूम मारला की अगदी तो डाग आपोआप असा निघून जातो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. बघा आहे ना कमाल, ज्या कामाला आपल्याला तासभर घासून स्वच्छ करावं लागलं असतं ते अगदी चुटकीसरशी साफ झालेलं आहे. ट्रिक आवडली असेल तर शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे जुन्या उशीच्या कव्हरसाठी. जे आपले पिलो कव्हर असतात ते बघा बऱ्याच वेळा आपण थोडेफार खराब झाले की फेकून देतो किंवा एक्स्ट्रा आपल्याकडे नक्कीच असतात. कुठे थोडंफार फाटलेलं जरी असेल ना तरी तुम्ही ते याचा यूज करू शकता. तर आपल्याकडे असणारं हँगर आपल्याला घ्यायचं आहे. ते माझ्याकडे प्लास्टिकचं हँगर आहे. तुमच्याकडे जर लोखंडी हँगर असेल तर अजूनच चांगलं, जास्त वजन तो घेईल. आणि इथे हे पण मजबूत हँगर असतात, त्यामुळे काही असा प्रॉब्लेम येत नाही. यामुळे तुमचं घरही ऑर्गनाईज होईल आणि त्याचसोबत भरपूर पैसे देखील वाचतील. चला तर मग याचा कसा उपयोग करायचा ते बघूयात. याला तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे वापरू शकता. इथे मी याला लॉन्ड्री बॅग म्हणून वापरते. जसे की आता कपडे जे धुवायचे असतात तर त्या ठिकाणी मी याला अडकवलेलं आहे. जे कपडे धुवायचे असतात ते यामध्ये मी असे साठवते आणि एकदाच मशीनसाठी मी वापरते. तुम्ही जर जुने कपडे असतील किंवा लहान मुलांचे कपडे असतील तर ते देखील ठेवण्यासाठी याला वापरू शकता. अगदी मुलांच्या खेळणी म्हणा किंवा इतर वस्तू ठेवण्यासाठी देखील तुम्हाला हे कामी येईल. नक्की ट्राय करा, खूपच युजफुल आहे. अगदी यामध्ये आपल्याला काही कट करायची किंवा शिवायची गरज पडत नाही. वाटलंच तर हे पिलो कव्हर काढून तुम्ही परत वापरू देखील शकता पिलो कव्हर म्हणून. तुम्ही या अगोदर जुन्या पिलो कव्हरचा कसा उपयोग करत होतात मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा आणि उपयोग आवडला असेल तर शेअर करा. यानंतरची आपली टीप आहे ज्वेलरीसाठी. आता बघा आपल्याकडे भरपूर अशा आर्टिफिशियल ज्वेलरी असतात ज्या की थोड्याफार महाग असतात किंवा आपल्या आवडीच्या असतात आणि त्यावरची जे स्टोन असतात ते गळून पडले की अगदी ते चांगल्या दिसत नाहीत आणि आपले पैसे वाया जातात आणि स्टोन काही आपण परत लावू शकत नाही. तर अशा वेळेस एक छोटंसं काम करायचं जेणेकरून आपल्या ज्या महागड्या किंवा आपल्या आवडत्या ज्वेलरी आहेत त्या कधीच खराब होत नाहीत, त्याचे स्टोन पडत नाहीत. तर यासाठी आपल्याला इथे वापरायचं आहे ट्रान्सपरंट नेल पेंट, जे की आपल्याला फक्त 5 रुपयाला मिळतं कोणत्याही शॉपमध्ये. ते नेल पेंट आपल्याला नवीन जेव्हा आपण ज्वेलरी घेऊन येतो, जर अगोदरची ज्वेलरी असेल तर त्यावरती देखील तुम्ही हे करू शकता. अशा प्रकारे नेल पेंट लावायचं आहे. आता यामुळे काय होतं, एकतर हे खूप छान आपली ज्वेलरी शाईन करायला लागते, चमकायला लागते. त्याचसोबत हे अगदी स्टिकी असतं, जसं की नेलपेंट खूप छान स्टिक होतं, तर ते पूर्णपणे आपले जे यावरती स्टोन आहेत त्याला असं मजबूत बनवतं, चिटकून ठेवतं. हे स्टोन अजिबात पडत नाहीत. एकदा नक्की करून बघा, यामुळे तुमचे भरपूर फायदे होतील आणि खूप छान शायनिंग देखील येते. अगदी आपले जे जुने दागिने असतात त्यावरती जरी तुम्ही याला असं लावलं तर अगदी ते असे चमकायला लागतात. एकदा करून बघा. किंवा एखादा स्टोन पडला असेल आणि तुम्हाला जर तो दिसला तर तो स्टोन देखील चिटकवण्यासाठी तुम्ही याचा उपयोग करू शकता. अगदी ते दिसून येत नाही आणि व्यवस्थित त्या जागी स्टोन बसून राहतो. बघू शकता 5 रुपयाच्या नेलपेंटचा वापर करून आपल्या भरपूर महागड्या किंवा आवडत्या ज्वेलरी आपण अशा प्रकारे भरपूर दिवस याला व्यवस्थित ठेवून वापरू शकतो. त्यासोबत जर एखादी कलर जाणारी ज्वेलरी असेल तर त्याला देखील तुम्ही असं जर लावलं तर त्याचा कलर देखील जात नाही, ते जुन्या पडत नाहीत. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी मी ते एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूर, जो की आपल्या घरामध्ये नक्कीच असतो. थोडासा कापूर आपल्याला इथे लागणार आहे. माझ्याकडे कापूरचं पावडर आहे, तेच मी इथे वापरणार आहे. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. कापूरचं थोडंसं पावडर यामध्ये टाका आणि यानंतर आपल्याला इथे थोडंसं मीठ टाकायचं आहे. आपल्या घरामध्ये अशा भरपूर अडचणी असतात, समस्या येतात, ज्या की आपण काही ना काहीतरी करून सोडवतो. पण जर तुम्हाला कमी वेळात हे प्रश्न सोडवायचे असतील आणि परत हा त्रास होऊ नये यासाठी तुम्हाला जर काही उपाययोजना करायच्या असतील तर हा उपाय तुम्ही नक्की करा. तर आता बघा, यामध्ये मी थोडंसं मीठ टाकून याला व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आणि सर्वात आजकाल घरातील प्रत्येक घराची खूप मोठी समस्या झालेली आहेत कॉक्रोच, जी की दिवसेंदिवस वाढत राहतात, रोगराई पसरवतात आणि काही केलं तरी जात नाहीत. घरामध्ये कॉक्रोच शिरकाव करणार नाहीत. तुम्ही टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा तर बंद करत असाल, पण हे एरिया जो आहे किचनचा किंवा वॉश बेसिनचा तो ओपनच असतो, यामधून कॉक्रोच येतात आणि घरामध्ये देखील हे पावडर जागोजागी टाका, जेणेकरून कॉक्रोच असतील तर निघून जातात. कुठे गावाला जात असाल तर हा उपाय नक्की करा किंवा रात्री झोपण्या अगोदर करा, म्हणजे रात्रभर हे राहतं आणि अजिबात आपल्या घरामध्ये कॉक्रोच होत नाहीत. एकदा ट्राय करून बघा. मी तर नेहमी सुट्टीला किंवा कुठे जायचं असेल तर हा उपाय करते. त्याचसोबत आपण गावाला गेलो आणि अचानक घरी आलो की बघतो खूप जास्त कॉक्रोच झालेले असतात, तर तो आपल्याला त्रास होणार नाही. यानंतरची आपली टीप आहे, यासाठी मी एक सॉक्स घेतलेला आहे. जुना सॉक्स आपल्याला वापरायचा आहे. थोडासा सॉक्स ओला करून घ्या. वॉशिंग पावडरच्या पाण्यामध्ये किंवा सरळ स्वच्छ एखाद्या पाण्यामध्ये देखील तुम्ही याला ओलं करून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला आपला जो झाडू आहे त्यावरती अशा प्रकारे सॉक्स घालायचा आहे आणि यामुळे तुमचे तासाभराचे कामं चुटकीसरशी तर होणारच आहेत. त्याचसोबत कमी मेहनतीत कमी वेळेत आणि कमी खर्चामध्ये आपल्याला सर्व घर स्वच्छ करता येईल. आता बघा, हा सॉक्स जो आहे तो यापेक्षा मोठ्या लांबीचा किंवा तुम्ही यापेक्षा छोटा देखील घेऊ शकता. यावरती रबर जरी लावलं तरी चालेल, म्हणजे सारखं सारखं सॉक्स निघणार नाही किंवा दोरीने बांधलं तरी चालेल. आता घरातील असे कानेकोपरे असतात जे की आपल्याला स्वच्छ करायचं म्हणलं तर खूप जागा कमी असल्यामुळे त्याला करणं स्वच्छ अवघड असतं किंवा भरपूर वेळ लागतो. पण बघू शकता यामुळे आपलं जे काम आहे ते किती सोपं झालेलं आहे आणि जिथे आपला हात पोहोचू शकत नाही तिथे हा झाडू आणि सॉक्स जाऊन घराची स्वच्छता करतो. जसे की फर्निचर असेल, फर्निचरच्या साईडला म्हणा किंवा खालच्या बाजूला तुम्ही अशा प्रकारे सॉक्सने अगदी हा भाग स्वच्छ करू शकता. कचरा निघून जातो, हा भाग पुसला जातो. त्याचसोबत घरातील भिंतीवरती देखील अधूनमधून धूळ बसते तर त्याला देखील स्वच्छ करण्यासाठी तुम्ही याचा वापर करू शकता. बघू शकता जी धूळ असते ती खूप छान निघून जाते, भिंती स्वच्छ होतात, जाळी असेल तर ती देखील निघून जाते. हा सॉक्स काढून स्वच्छ धुवून परत तुम्ही यावरती लावून वापरू शकता. यामुळे तुमचं भरपूर काम हलकं होईल आणि बऱ्याच घरातील असे कानेकोपरे आहेत जे की स्वच्छ करणं अवघड जातं, ते तर अगदी सहज स्वच्छ होतात बेडच्या बाजूला किंवा इतर काही ठिकाणी. एकदा ट्राय करून बघा, तुमचं तासाभराचं काम नक्कीच अगदी काही मिनिटात होईल आणि यामध्ये आपल्याला वेळ लागणार नाही, मेहनत देखील लागणार नाही. सिलेंडरच्या मागे, फ्रीजच्या आजूबाजूला अशा प्रकारे आपल्याला सहज स्वच्छता करता येईल. बऱ्याच जणांना वाकून स्वच्छता करायला त्रास होतो, कंबर दुखते, त्यांच्यासाठी देखील हा उपाय खूप कामी येऊ शकतो.
यामुळे आपल्याला वेगळं असं पैसे खर्च करून टूल घ्यायची गरज पडत नाही आणि कमी वेळेत कमी मेहनतीत आपले हे कामं होतात. आणि हो, तुम्हाला सर्वात जास्त कोणती टीप आवडली ते मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया. धन्यवाद.